नमस्कार मित्रांनो, तर आपण उभे आहो MAUS 725 या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये. तर याच्यामध्ये आपण एक प्रयोग केला तो म्हणजे 4 फुटाच्या बेडवर 3 लाईनी हा प्रयोग आहे. आणि त्यात दोन रोपातील अंतर हे आपण ठेवलेलं आहे 7 इंच. एका ठिकाणी बिया ठेवलेले आहे पण 3-3 आणि एकरी बियाणे आपण याच्यामध्ये टाकलेले आहे 25 किलो. आता बरेच जण म्हणते 25 किलो लागते काय, तर आपण याच्यामध्ये टाकलेले आहे. तर आज रोजी या प्लॉटला झाले साधारण 65 दिवस आणि शेंगा जर तुम्ही बघितल्या तर पूर्ण अंगुरासारख्या शेंगा यायला लागलेल्या आहेत. पूर्ण घडं घडं लागलेले शेंगाचे. थोडंसं मधल्या भागात सुद्धा दाखवतो. आणि झाडं एक जरी असलं तरी बघू शकता शेंगा एकदम भिडून भिडून आहेत जवळजवळ. साधारण 4 दाण्याच्या जे शेंगा आहेत साधारण 20% याला 4 दाण्याच्या शेंगा आहेत आणि 3 दाण्याच्या शेंगा जास्त आहेत याला. तर आणि मुळे बघू शकता, बेडवर केल्यामुळे झाडाच्या मुळ्या जबरदस्त या ठिकाणी आहेत. ही आपण आपली जमीन हलकी असल्यामुळे आपण ही 4 फुटाच्या बेड 3 लाईन घेतलेली आहेत. शेंगाचं प्रमाण वगैरे भरपूर राहते, फुटवासुद्धा जबरदस्त या सोयाबीनला आहे आणि दाण्याची क्वालिटी तर बघितलं तर जबरदस्त राहते याला, एकदम चमकदार. MAUS 725 पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. संपूर्ण जागेवर जबरदस्त माल. आणि आपण बरेच वेळेस सांगितलं आहे दोन रोपातील अंतर किती असायला पाहिजे, जे की आपण दरवर्षी प्रत्येक वेळेस जे अनुभव घेतो ते अनुभव इतर यांना शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करत आहोत. परंतु शेतकरी जे आहेत हे शेवटच्या अवस्थेमध्ये पेरच्या गडबडीमध्ये मशीनचे दातं काढत नाहीत, त्याच्यामुळे लागणाऱ्या शेंगा ज्या आहेत हे कमी राहतात. आपण याच्यामध्ये अंतर ठेवले आहे दोन रोपातील अंतर 7 इंच, म्हणजे आपण टोकन मशीनचे दातं काढले होते 3 दातं काढल्यानंतर झाड एकदम सुटसुटीत राहते, झाडाची अतिरिक्त वाढसुद्धा होत नाही, कारण की झाडामध्ये एवढी स्पर्धा राहत नाही. स्पर्धा लागते फक्त ते फुटवे काढण्यामध्ये, त्याच्यामुळे झाड एकदम जबरदस्त ठिकाणी डेव्हलप होते. पाहू शकता, हाईट कम फाईट जादा ही अशी व्हेरायटी 725. संपूर्ण जागी जबरदस्त शेंगा लागलेल्या आहेत. ज्या ठिकाणी हाईट कमी असली तरी तिथं माल जास्त आहे. हे आपण जाणून बुजून कडेचं दाखवत नाही, कारण की शेतकऱ्यांना कळायला पाहिजे की मधल्या भागामध्ये सुद्धा सोयाबीनची काय कंडिशन आहे. जे 3 लाईनी घेतलेल्या आहेत आपण समजून घे 3 लाईनी, तर मधल्या लाईनला बघू आपण, म्हणजे जिथं दाट राहते त्या ठिकाणी पाहू शकता.
एकदम बुडापासून शेंगा. अशी ही MAUS 725 variety आहे. मागच्या वर्षी आपण या शेतामध्ये एकरी 13 क्विंटलचा उतारा जे आहे याच पद्धतीने काढलेला आहे. म्हणून आपण यावर्षी आपण जे मध्यम स्वरूपाची जमीन आहे आपली त्या शेतामध्ये सुद्धा आपण एकरी 3 लाईनचा प्रयोग केलेला आहे. एकदम मोवळासारखं शेंगा आहे त्याला. उंची काय कमी कमी वाटते, साधारण गुडघ्यापर्यंत उंची आहे, परंतु शेंगाचं प्रमाण चांगलं याच्यामध्ये दिसते आपल्याला. काही ठिकाणी झाडंसुद्धा पडलेली असतील, कारण या शेतामध्ये भरपूर पाणी वाहिलेलं आहे. शेंगा शेंगा दिसतील. इथे एकच झाड आहे. शेंगाचं प्रमाण MAUS 725 याच्यामध्ये सुद्धा येलो मोजाक कुठं दिसत नाही आपल्याला, असेल परंतु एखाद एका झाड म्हणजे 100रातून किंवा मग 1000मधून एखादं झाड आपल्याला दिसते याच्यामध्ये. काही झाडं पडले सुद्धा आहेत त्यामध्ये, कारण की याच्यातून पाणी जे आहे बाहेरचं पाणी याच्यातून वाहिलेलं आहे. जबरदस्त शेंगा भरपूर आहे त्याला. ही एक झाड अशा स्वरूपाच्या शेंगा ज्या आहेत माऊस 725ला आहेत. मधल्या झाडात सुद्धा शेंगा आहेत भरपूर.